राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुरज चव्हाण यांच्या उपस्थितीत युवा मेळाव्यासह आढावा बैठकी, विविध कार्यक्रम संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. धुळे शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार भवन या ठिकाणी आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे नेते सुरज चव्हाण यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत प्रामुख्याने पक्ष संघटना वाढवणे, आढावा बैठक घेणे, सदस्य नोंदणी अभियान राबविणे, येत्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पार्श्वभूमीवर बैठका घेणे व संपूर्ण महाराष्ट्रभरात युवक मेळावा घेणे, युवकांशी संपर्क साधून युवकांना, तरुणांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देणे या उदात्त हेतूने संपूर्ण महाराष्ट्रात पक्ष संघटनेचे काम केले जात असल्याचं या ठिकाणी पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुरज चव्हाण यांनी अधिक माहिती दिली. तर या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील, माजी म्हाडा अध्यक्ष किरण शिंदे, युवा नेते सारांश भावसार, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आणि अजित पर्व युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून आमचे जे युवकचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं आढावा घेणे, पक्ष संघटन बांधणी भविष्यकाळामध्ये अधिक मजबूतीने करणे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं जे राबवण्यात येत आहे सदस्य नोंदणी अभियान त्याचा सुद्धा आढावा घेऊन भविष्य काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीला जात असताना प्रत्येक बूथवरती बूथ बांधणीसाठी पदाधिकाऱ्यांना एक महिन्याच्या कालावधीमध्ये एक टार्गेट देऊन त्या ठिकाणी काम करून घेणे हा उद्देश आहे. मराठवाडा विदर्भ झाल्याच्या नंतर ही यात्रा उत्तर महाराष्ट्राच्या काल जळगाव जिल्ह्यात झाली, आज सकाळी नंदुरबार झाला, सायंकाळी कुसुंबा येथे आपल्या धुळे जिल्ह्याचा अजित पर्व युवा जोडो अभियान पार पडणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून जे समाजामध्ये बदल घडवू इच्छिणारे तरुण आहेत त्या तरुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा आमचा एकमेव उद्देश आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना एक गोष्ट मात्र या अभियानाच्या माध्यमातून जाणवली की महाराष्ट्रातल्या तरुणांचा सर्वाधिक ओढा हा अजितदादांकडे आहे, अजितदादांच्या नेतृत्वाकडे आहे. कारण अजितदादा म्हणजे बोले तैसा चाले या म्हणीप्रमाणे बोलणार जसं खणखणीत नाणं आहे, त्यामुळं आमच्या पक्षाचे अनेक तरुण जोडले जात आहेत, त्याचा मला युवकचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आनंद आहे. आणि आज इथला कार्यक्रम झाल्याच्या नंतर नाशिक, नगर असं करत हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अभियान जाणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन बांधणीसाठी भविष्य काळामध्ये अनेक पक्षप्रवेश या ठिकाणी होतील. जसं आता शरद पाटील साहेबांनी पक्षात प्रवेश केला, त्याच्यामुळे पक्षाला नक्कीच बळकटी भेटली आहे. पक्षवाढीसाठी अनेक नवीन चेहरे ते राष्ट्रवादीसाठी जोडण्यासाठी इच्छुक आहेत. आमच्या वरिष्ठ पातळीवरती त्यावरती चर्चा होईल. किरण पाटील, किरण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, आमचे जिल्हाध्यक्ष सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोक आमच्या पक्षाशी जोडू इच्छित आहेत. पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या ताकदीनं या जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये उतरेल आणि जिंकेल, हा विश्वास मला आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं वाटतोय. आपले काही प्रश्न असतील? संजय राऊताच्या पुस्तकावर जास्त काही बोलणं मला उचित ठरणार नाही. संजय राऊताचं पुस्तक म्हणजे ते संध्यानंद पेपर यायचा ना, तशा पद्धतीचा तो एक पुस्तकाचा प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. त्याला फक्त एंटरटेनमेंट म्हणून आपण बघितलं पाहिजे. त्याच्यामधले जे काही दावे, काही त्यांनी भावना व्यक्त केल्यात, मला नाही वाटत की ती संध्यानंद पेपरपेक्षा जास्त काही वेगळे असतात. मला वाटतंय संजय राऊताचं कदाचित तोंडाचं कार्य बघून त्या ठिकाणी त्यांची रवानगी केली असावी. ते म्हणजे तिथल्या जो जेलर प्रशासन आहे त्या प्रशासनानं त्यांना त्या कारागृहातच का ठेवलं होतं ते जेल प्रशासनच सांगू शकतं, परंतु त्यांच्या तोंडाचं कार्यपद्धती पाहून त्यांना त्या ठिकाणी ठेवलं असेल असं मला तरी वाटतंय. वन नेशन वन इलेक्शन याच्यासाठी अनेक ठिका अनेक वेळा चर्चासत्र झाले. त्या ठिकाणी प्रत्येकाला आपली बाजू आणि राय मांडण्याचा अधिकार त्या निवडणूक आयोगाने दिला. तर उद्धव साहेब विरोधात आहेत म्हणल्यावर ते थोडं समर्थन करतील, ते विरोधच करतील, परंतु त्यांना जर काही त्रुटी किंवा त्यांच्याकडे काही सूचना असतील तर त्यांनी अधिकृत निवडणूक आयोगाला कळवाव्या. महाराष्ट्र देशाची निवडणूक आयोगाची सिस्टीम स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळं मला वाटतं निवडणूक प्रक्रियेला कुठेही काही अडचण येणार नाही. उद्धव साहेब विरोधात आहेत म्हणून अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली असेल. जे पैसे हे सरकारने दिले, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेब होते आणि त्या विभागाच्या मंत्री म्हणून आदितीताई तटकरे होते. असं जर कोणी पर्टिक्युलर म्हणत असेल की आमचंच नाव सांगा, तसं सांगा, तर तो आपल्या पक्षवाढीसाठी त्यांचा एक प्रयत्न असेल. त्याच्यात काही वा वावगं वाटायचं किंवा वाईट वाटायचं नाही. आम्ही म्हणू शकतो वित्त खात्याने पैसे दिले म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचले असे म्हणू शकतो, परंतु आमची स्पर्धा ही अंतर्गत नाही. आम्ही जे काम करतो ते सर्वसामान्यासाठी करतोय. त्यांना कदाचित कार्यकर्त्याला पक्षवाढीसाठी फायदा व्हावा यासाठी केला असेल, परंतु अशा केल्यानं पक्ष म्हणजे सदस्य नोंदणी अभियान वाढणार, कार्यकर्ते घरोघरी गेले तर का महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे कुणामुळे योजना आली, कोण सरकारमध्ये होतं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते, त्या विभागाचे मंत्री कोण होते, आणि महायुतीच्या सरकारनं ही लोकांची भावना, त्याच्यामुळं व्यक्तिगत श्रेय घेण्यापेक्षा महायुती म्हणून श्रेय घेतलं तर बरं राहील.